नमस्कार सर्वांना, मी स्नेहल परमेश्वर भोपी आणि तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एक छोटीशी पण खूप अर्थपूर्ण अशी गोष्ट सांगणार आहे. ती म्हणजे आपण देवाला नैवेद्य का दाखवतो. सगळ्यांनाच माहिती, सगळेच आपण घरामध्ये काही कार्यक्रम असेल की रोजच्या रोज आपण देवाला नैवेद्य दाखवतो, पण का याच्या पाठीमागचं कारण माहीतच नसतं. तर आज वटपौर्णिमेनिमित्त आपल्या घरी मम्मी माझे हे मम्मी पप्पा छान असं आवरून देवघरातील देवांना नैवेद्य दाखवायला चाललेले आहेत. तर आपण रोजच्या पूजेमध्ये विशेष प्रसंगी देवाला नैवेद्य दाखवतो, पण यामागचा अर्थ केवळ परंपरा म्हणून नाही, तर खूपच सुंदर आहे बरं का. ऐका, आपण रोज जे अन्न खातो ते नुसतं आपल्या मेहनतीचं नाही, तर त्यामाग निसर्गाची कृपा, इतरांच्या योगदानाचा मोठा वाटा असतो. म्हणूनच आपण देवाला अन्नाचा एक भाग अर्पण करतो. ही आपली कृतज्ञता व्यक्त करण्याची कृती असते. आणि पौराणिक मान्यतेनुसार देवाला नैवेद्य दाखवल्यावर तो अन्नाचा प्रसाद बनतो बरं का. पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. आणि हे आपल्याला शिकवतं की अन्न ही केवळ भूक भागवायची गोष्ट नाही, तर एक प्रकारचं वरदानच आहे, कारण याच जीवसृष्टी टिकलेली आहे. आणि अजून एक सुंदर अर्थ म्हणजे नैवेद्य दाखवल्यानंतर आपण अन्नाकडे अधिक नम्रतेने बघतो, आपण त्याचा रिस्पेक्ट करतो, त्याला मान देतो, सन्मान देतो. आपल्याला आठवत राहतं की अहोभाव न ठेवता नम्रपणे आभार मानून आपल्या जे समोर आहे त्याचा रिस्पेक्ट करून आपण ते खाल्लं पाहिजे. तर मित्रांनो, अगदी अर्थपूर्ण अशी आपण परंपरा पिढ्यानपिढ्या करत आलेलो आहोत. तर हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.